श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा सुखाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर बघा, तुम्हाला आज मी जे व्हिडिओमध्ये सांगणार आहे संपूर्ण व्हिडिओ बघा. बघा, उद्या आहे औदुंबर पंचमी, सोमवार फेब्रुवारी सतरा तारखेला आहे. माघ पंचमी तिथीला औदुंबर पंचमी साजरी केली जाते. भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांनी शैलगमन केल्यानंतर न्यू सरस्वती वाडीला पुजाऱ्याला दर्शन दिले होते आणि पाच दिवस त्यांच्याकडून सेवा करून घेतली आणि आजच्या पावन तिथीला स्वामी महाराज अदृश्य झाले, म्हणून वाडीला औदुंबर पंचमी जागरण केले जाते. स्वामी म्हणजे दत्तगुरू. स्वामींना हा दिवस समर्पित केला जातो. स्वामींची दत्तांची सेवा उपासना केली जाते. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे महत्त्वाचे उपाय केले जातात. औदुंबर पंचमीच्या दिवशी तुम्ही औदुंबराच्या झाडाला करा ही एक वस्तू, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सर्व कामामध्ये यश मिळेल. दत्तगुरूंच्या कृपेने मुलांची प पतीची प्रगती होईल. मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तर कोणती आहे ती वस्तू, चला जाणून घेऊया. आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी जो हा उपाय आज सांगणार आहे तर हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. तर हा उपाय दिवसभरात कधीही तुम्ही करा. औदुंबराच्या झाडात दत्तगुरूंचा निवास आहे. औदुंबरांच्या झाडाखाली सद्गुरू माऊलींनी साधना केली होती. दत्तगुरूंना समर्पित असलेले पवित्र औदुंबर वृक्ष आहे. या औदुंबराला कल्पवृक्षही म्हणतात. औदुंबराला आशीर्वाद दिले याला सदैव फळे येतील. पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. या झाडाला दैवी वृक्ष मानले जाते, म्हणून आपल्याला या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. जर तुमच्या आयुष्यात काही संकट अडचणी असेल, तुमची एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नसेल, तर मेहनतीसोबतच हा उपाय केला तर तुमची कठीण इच्छाही पूर्ण होईल. तुमचे अडथळे दूर होतील, घराची मुलांची प्रगती भरभरून प्रगती होईल, तसेच तुमचा उद्योगही चांगला चालेल. सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यात हळद टाकून आंघोळ करा. त्यानंतर देवघरातल्या देवांची पूजा करायची आहे. पूजा झाल्यावर किंवा संध्याकाळपर्यंत हा उपाय करा. दुपारी बारा ते साडेबाराला हा उपाय करू नका, कारण ही वेळ दत्तगुरूंची भिक्षेची वेळ आहे. तर तुम्ही एक तांब्याचा कलश भरून कच्चे दूध, थोडी हळद टाकायची, यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, पिवळ्या रंगाची फुले हे घेऊन औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. औदुंबराच्या झाडाला उंबराचे झाडही म्हटले जाते. तिथे गेल्यावर दिवा लावावा, जल ते झाडाला अर्पण करावं. तांदूळ हळद पाणी टाकून पिवळे करून त्या झाडामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. पिवळे फूल ठेवायचे आहे. पिवळ्या रंगाची मिठाई ठेवायची आहे. पिवळा रंग हा दत्तगुरूंना अत्यंत प्रिय आहे. हळद कुंकू लावणे या झाडाला आणि त्या झाडाला अकरा प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालताना श्री गुरुदेव दत्तांचा मंत्र बोलायचा आहे. या झाडाला प्रदक्षिणा घातल्याने आपले सर्व पाप नष्ट होतात, वाईट कर्मे दूर होऊन इच्छित फलप्राप्ती होते. दत्तांचं नामस्मरण करत राहा. त्या झाडाची माती नंतर पूजा झाल्यावर त्या झाडाची माती घरात आणायची आहे आणि ती मात्यात त्या मातीमध्ये हळद कुंकू लावून दिव्याने ओवाळून रात्रभर घरामध्ये तशीच ठेवायची आहे.
त्यामुळे घरातली आपली जी दरिद्रता आहे, भांडण, कलह आहे ते दूर होतील. नंतर दुसऱ्या दिवशी ती माती कुंडीमध्ये किंवा कोणत्याही झाडाला घालावी. तर बघा, असा हा सुंदर आणि खूप प्रभावशाली उपाय आहे. तुम्ही हा उपाय नक्की करा. सोमवारी हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. खूप प्रभावशाली उपाय आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.